नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग फेम अभिनेत्री पूर्णा आजी काळाच्या पडद्याआड गेले आहेत. ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजी म्हणजेच ज्योती चांदेकर आहेत. यांनी मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आहे. परंतु अचानक काळाने घाला घातला आणि ज्योती चांदेकर यांचे 68व्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे शनिवारी 16 ऑगस्ट रोजी दुर्दैवी निधन झाले आहे. ज्योती यांची ठरलं तर मग ही मालिका अल्पावधीतच लोकप्रिय झाली होती. ज्योती यांची तब्येत ठीक नसल्यामुळे त्या पुण्याला गेल्या होत्या. तेथे एका खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र काल दुपारी 4 वाजता निधन झाले आहे. गेल्या वर्षी मालिकेच्या शूटिंग दरम्यान ज्योती आजारी पडल्या होत्या. त्यावेळी त्यांच्या शरीरातील सोडियम कमी झाले होते. त्यावेळी त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. जवळपास 2 महिन्याच्या ब्रेकनंतर त्या पुन्हा नव्याने मालिकेत परतल्या होत्या. परंतु रुग्णालयात उपचार सुरू असताना डॉक्टरांना अपयश आले आणि पूर्णा आजीचे दुर्दैवी निधन झाले आहे. त्यामुळे कलाक्षेत्रात हळहळ व्यक्त केली जात आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून ज्योती चांदेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.